दार लाव ना. याचं काय?
दाजी एवढं कालवा करतात इथले, आसपासचे सगळे आमच्याच तोंडाकडे बघतात. कांदाच घेऊन खायचा चाललाय.
तसं नाही, मला सांगा, ही खायला द्याय नाही तर बरं काय झालं.
पिठायला का तुम्हाला?
पिठलं भाकर येणार आहे आता, तुम्ही बघा नुसतं.
इथं आलोय मोठ्या हॉटेलमध्ये बरं का. एक म्हणतंय बाजरीची भाकर आहे का, एक म्हणतंय मटकी आहे का, एक म्हणतंय ब- भेंडी आहे का, एक म्हणतंय वांग आहे का. अं, ती वेटर म्हणलं असलं काहीच नाही, मटकी नाही,
वेटर काय म्हणतात माहिती का? वेटर एकच म्हणतात, तेंगे तेंगे.
टेंगे टेंगे.
ठीक आहे.
एक जण मग मग परत मी म्हणलं मला ज्वारीची भाकरी द्या, भेंडी द्या, मटकी नाही मिळली. आता लय कंटाळा आलाय दिवसभर. अजून पॅकिंग मशीनचा डेमो राहिला या, उद्या सकाळ ते घ्यायचा. साडेसात वाजले तरी आम्हाला इथंच आम्ही आहे अजून. आता आजचा रात्री इथंच मुक्काम, इथंच राहायचं. सकाळ उठायचं, साडेनऊला चालू होतील मशनीचं, ते बघायचं, त्याचा डेमो घ्यायचा, त्या मशनी भरायच्या, ह्या मशनी भरायच्या.
म्हणजे गिरायक बोलत ऑर्डर घेते, म्हणजे आपल्याला ऑर्डर घ्या एका मध्ये मोठे त्यांना नाही घेऊन
तिथनं औरंगाबादला जायचं. औरंगाबादला गेल्यावर ड्रीप डीप फ्रीज घ्यायचे, ते दोन ते घ्यायचे रवी भाऊचे. घराकडे निघायचं. शुक्रवारी उरूस. टाळ्या वाजवल्या ना बर्थडे.
हॅपी बर्थडे झाला, म्हणजे आता बिल त्यांच्या.
त्या टाळ्यासाठी एवढं.
इसको रोटी इधर बाजरा, बाजरा.
इधर ज्वारी, भेंडी मुझे ओके, वो नहीं मुझे चाहिए.
मगरीचं सीपूट,
ते दाजी ना ज्वारी मुझे.
मगरीचं सीपूट.
<laughs>
ज्वारी इधर बाजरा.
अरे वा वा, मस्तच कडकच ज्वारीची भाकरी. एकच नंबर जेवण होईल माझं.
डालो तुम्हारे हिसाब से डालो. त्याला मगरीचं शेपूट द्या.
अजून एक सांगा
काय काय बाजरीला कडक भाकर झाली, काय केलं?
कर देऊ मैं. तर ही अशी ज्वारीची भाकरी आणि भेंडी
मीठ नाही टाकलं लागली.
देऊ का?
घे ना रे बाळा, घे. हे असा कांदा
मला पण द्या.
आणि असं मस्त जेवण. हे खाऊ नाही वाटत हो रोट्यान, ही काय करता जीवाला. या जेवण करायला कसं वाटलं?
शेपूट
हो, थ्री स्टार हॉटेलमधलं जेवण कसं वाटलं सांगा.
दोघे
ज्वारीची भाकरी आणि भेंडी,
पान पान पिपळाचं पान.
शेजारी मगरी. ओके, ओ दाल तड़का भी नहीं चाहिए मुझे, उनको ही दो.
हो मग पिपळाचं पान आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. दुसरा मुक्काम, पहिला मुक्काम नाशिकमध्ये झाला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. उरकलं काय? तुम्ही म्हणता ना का तुम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग केलंय, तर तपास नव्हता अजिबात. मला वाटलं रात्री काल आम्ही लगेचच येणार आहे माघारी. कविताची बॅग बघितली मी, डिगीतली सामान ते मसाल्याच्या मिरच्या वगैरे ठेवायला लागलो होतो. मी म्हणलं बॅग कशाला घेतली ग घरी आल्यावर? मला म्हणली साड्या, म्हणली मुक्काम होईन की. पळत पळत गेली आणि जेवढी जी साडी हाताला लागेल ती घेतली ना आली. दोघीच्या सेम सेम झाल्या त्याच्या. नाही तर आका होती बघा गेल्या वेळेस कशी पारुशी एका साडी भेटत होती तशी. हां चला, बाय बाय.
ऑर्डर फॉर्म मध्ये सगळं भरू शकतो.
हे पावडरसाठीच चालतं. त्या तुम्हाला लगेच सांगितलं असतं की हे पावडर फॉर्मसाठी.
किती सेकंदाला एक पाऊच करतो?
सर, हे मॅक्झिमम तीन सेकंदाला एक पाऊच.
कशावर टाकतोय?
नमस्कार सगळ्यांना. तर आपण ज्या मशनी खरेदी करायचं होतं तर नाशिकला आलो होतो घेण्यासाठी. आज फायनली त्या सगळ्या घेतल्या आणि काय काय मशनी घेतल्या ते ते तर तुम्हाला मी दाखवलं, तर अजून आता टेम्पो भरताना पण दाखवते. तर तुम्हाला सर सांगते ना त्यांच्याकडे काय काय मिळतात आणि नाशिकवरून घेतलं ते त्या. आम्ही ना राजकोटला गेलो होतो, बाकी प्रत्येक जागेवर फिरलो, पण जशा पाहिजे तशा मशनी आम्हाला एकाच जागेवर मिळाल्या. तर सर तुम्ही बोला, सांगा.
नमस्कार, नंदिनी मशिनरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे मनीषा मसाले यांच्या संचालिका मनीषा जाधव ताई आलेले आहेत बारामतीवरनं आणि माऊली मिल्क यांच्या संचालिका काय नाव हां कविता जाधव त्या पण आलेल्या आहेत.
कविता
ह्या दोघींनाही आपण आपल्या नंदिनी मशिनरी दिलेल्या आहेत.
दोन्ही दिसले पाहिजे.
त्यांना प्रत्येक मशिनरीवरती आपण प्रत्यक्ष डेमो करून दाखवलेले आहेत. प्रॉपरली डेमो त्यांना आवडले मॅडम तुम्हाला डेमो?
हो हो हो, खूप छान.
म्हणजे म्हणजे आमची सांगण्याची पद्धत आवडली का?
हो, आवडले ना.
आवडली ना? म्हणजे त्यांना सर्व आपल्याकडे ज्या ज्या फूड प्रोसेसिंग मशिनरी आहेत त्या सगळ्या मशिनरी आपण त्यांना दिलेल्या आहेत आज, आणि ते आज बारामती इथे आपल्या सर्व मशिनरी घेऊन जाणार आहेत. तर मॅडम, कुठल्या कुठल्या मशिनरी घेतल्या आमच्याकडनं तुम्ही?
मी घेतलेलं आहे कांडोक मशीन घेतलं चार पारेचं, ऑटोमॅटिकच आहे ते.
हम्म.
म्हणजे आपल्याला ज्यावेळेस मसाला कुटल ना आपण त्यावेळेस त्याला ते उलताने ह्यानी चमच्याने हा ते मिक्स करावं लागतं ना, तर त्याला गरज नाहीये. एकदम मसाल्यावरती टाकलं आपण कुटायला की ते आपलं काम बघत बघत ते करू शकतो. परत डाळ मिल घेतलेली आहे, अनपॉलिश डाळ पाहिजे असते सगळ्यांना, तर त्यासाठी डाळ मिल घेतली. दुसरं मिरची काय मसाल्याचं हा ते एक घेतलं, हा मिक्सिंगचं.
मिरची मसाला मशीन,
दुसरं
म्हणजे त्यांना आपण हा
खोबरे खिसायची मशीन एक घेतली मोठी, म्हणजे खोबरा अख्खा अर्धा खोबरा टाकला का नाही डायरेक्ट त्याचं भुगाच होतं त्याला. हळदीची मशीन घेतलेली आहे. अजून
म्हणजे त्यांना आपण सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या मशिनरी दिलेल्या आहेत.
हो
त्यामध्ये त्यांनी घेतलेला आहे मिरची कांडप मशीन, मिरची मसाला मशीन, कोकोनट स्क्रॅपर मशीन घेतलेलं आहे. त्यानंतर पोटॅटो स्लायसर, पिलर आणि ड्रायर मशीन आहे. त्याचबरोबर त्या पापड मशीन त्यांनी आमच्याकडनं घेतलेलं आहे. त्या व्यतिरिक्त ओले गहू दळण्यासाठी त्यांनी मशीन घेतलेलं आहे. मिनी डाळ मशीन, तीन मशीन त्यांनी आमच्याकडनं घेतलेलं आहे. त्या व्यतिरिक्त अजून पाच सहा मशीन त्यांनी आमच्याकडनं, कुरडई कुरडई चकली मशीन पण त्यांनी आमच्याकडनं परचेस केलेलं आहे.
कुरडई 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 मशीन. हा.
असा हा त्यांचा पूर्ण मोठा सेटअप आज ते ऑलरेडी त्यांचा पहिल्यापासून मनीषा मसाले, कारण यूट्यूब आणि इंस्टाग्रामला ते प्रसिद्ध आहेत. तर ते आज चक्क आपल्याकडे आले. एक दोन महिन्यापूर्वी त्यांनी व्हिजिट केलेली होती. व्हिजिट केल्यानंतर आपल्या मशिनरी त्यांना प्रचंड आवडल्या. ते राजकोटला जाऊन आले, अहमदाबादला जाऊन आले, प्र- भरपूर ठिकाणी त्यांनी सर्वे केला. पण नंदिनी मशिनरीमध्ये आल्यानंतर त्यांना म्हणजे असं वाटत होतं की अरे यार नाही, आपण महाराष्ट्रामध्ये नंदिनी मशिनरीमधनंच माल घेऊ. आणि त्या पद्धतीच्या त्यांना आम्ही मशिनरीसुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि ते प्रतिक्रिया त्यांनी तुम्हाला सांगितलेलीच आहे की मशीन मशिनरी आपल्या कशा आहेत. हेवी क्वालिटी क्वालिटीच्या मशीन आपण सर्व प्रोव्हाइड करतो. ज्यांनाही नवीन बिझनेस ज्यांना नवीन बिझनेस टाकायचा आहे किंवा ज्यांना गृहोद्योग करायचा आहे, बचत गटासाठी सर्व मशिनरी आपल्या नंदिनी मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. तरी ज्यांना कोणाला मशिनरी घ्यायच्या आहेत तरी त्यांनी नंदिनी मशिनरीमध्ये संपर्क साधावा. नाशिक येथे पाथर्डी फाटा.
नंबर नंबर सांग.
धन्यवाद.
नंबर.
हा, आमचा नंबर आहे, म्हणजे ॲक्च्युली मॅडम टाकतीलच त्यांच्या अं, याच्यावरती आमचे.
हो. हा, लिंक.
केलं नाही हां.
तुम्हाला नंबर जर पाहिजे नसेल, जर नाहीच भेटलं तुम्हाला नंबर, तरी अं, मला फोन करा, मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला इथला सगळा ऍड्रेस, लोकेशन सगळं पाठवन, नंबर पाठवन त्यांचा. अं, माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. आणि आज कवितानी अं, क- मा- म्हणजे माझा भाऊ आणि आम्ही, ह्यांना तर ओळखताच तुम्ही युट्यूब फॅमिली. तर आम्ही जवळजवळ सगळ्या मशिनरी आज इथून अं, बारा लाखाच्या, साडेबारा लाखाच्या मशिनरी इथून घेतलेल्या आहेत.
ब- बारा ते साडेबारा लाखाच्या मशिनरी आज त्यांनी परचेस केलेल्या आहेत.
हो हो, आणि दुसरी पॅकिंग मशीन पण साडेपाच लाखाच्या घेतलेल्या आहेत.
आणि हो हो हो
तर असं एकंदरीत आज सोळा सतरा लाखाचा माल खरेदी केलाय नाशिक मधून आम्ही. काहीतरी फॅसिलिटी किंवा काहीतरी त्याच्यात हे असेल ना, ब्रँड म्हणतात ना प्रत्येक गोष्टीला, मशीनला ह्याला, तर आहे ह्यांच्याकडं, तर नक्कीच.
म्हणजे क्वालिटी आणि गुणवत्ता ती आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेली आहे.
हो हो.
त्यांना ती आवडलेली आहे आणि आज आम्ही त्यांना त्या सर्व मशिनरी देत आहोत.
आणि धन्यवाद, तुम्ही चांगली सर्व्हिस दिली इथं आल्यावर. कालपासून आम्ही येतोय, पण असं काही वाटलं नाही की बाबा आपण एवढ्या लांब आलोय न.
हो.
तुम्ही नक्की फोन करा आम्हाला.
आणि तरी असं जास्त काही अडचण आली तरी घरपोच पण आम्ही डेमो देतो किंवा काही भविष्यात अडचण आली तर घरी येऊन आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
हो.
त्याच्याबद्दल टेन्शन नाही काही.
आणि तुमची नंदिनीची अशीच कंपनी मोठी होऊन द्या आणि असं तुमच्या बरोबर आम्ही पण खूप मोठं होऊन द्या.
ओके ओके धन्यवाद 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 ताई, धन्यवाद.
ते रे रिंगा दोन डबल पाहिजे होती ना आपल्याला.
हे एक चालवायला शिकावं लागल.
कोणतं रिंग
ते काय त्याला काय चालू तिथं बटन टाकलं की फिरतं.
ते ते पण चालू करून
हा ना,
ते दाखवतो तुम्हाला, हे बघून घ्या
ते असं येतं फिरतं.
बरं का मॅडम, हे पाहून घ्या, चालू करून दाखवतो मी.
ह्यातमध्ये चार पाच आ हा
एम सी बी लिहिलेलं आहे याला.
हा ओके. हा, किती मिरच्या बसत्या ह्याच्या जाधव साहेब? हा, पाच किलो दहा किलो पाच किलो दहा किलो मिरची बसन सहज पाच किलो.
पाच किलो बसतील. हा.
हे पावसाळ्यासाठी घेतलंय माझ्या मैत्रिणींनो. अं, पावसाळ्यात मिरची भाजत नाही, चूल पेटत नाही आणि धने वगैरे ह्याच्यात भाजले तरी चांगले भाजतात.
हे घरी गेले की आधी हे काढून घ्या आणि मग चालू करा.
हा हा हा,
तुमचा नाव आहे का?
नाही नाही दिला नंबर.
नंबर घ्या. हो, ह्याला असं प्लेन आहे की
नाही नाही ते नाही जाणार, काम सांगितलं.
एकच साईडने फिरतं का असं असं? येऊ.
एक साईडनं फिरतं, तुमचं काम झालं, हे हँडल फिरून ह्या साईडनं पलटी करून घ्यायचं, नंतर चालू करा.
ओके.
बाकी त्याची गॅसची नळी वगैरे ती सगळी सेटिंग आम्ही करून ठेवलेली आहे, तुम्हाला फक्त रेग्युलेटर लावायचं,
हा बर.
चेक करायचं का त्याला?
गॅस कुठे आहे तेव्हा?
काही गरज नाही, केलेलं आहे.
आणि असली जास्त
झाल्या सगळ्या मशनी वगैरे घेऊन, सगळ्या डेमो वगैरे घेऊन.
एवढं मग चेक केलं की
आता किती वाजले ते? दीड वाजली बरोबर. आता मशनी भरायच्या तर इथं औरंगाबादला जायचंय. मशनी तर एवढ्या घेतल्या जणू काय दुकान टाकलं या. होय का इथं? हे सगळ्या मशनी आता तुम्हाला भरताना दाखवतो.
हो, तिकडं आहे, तिथं आहे, ते तिथं आहे.
आयशर गाडी केली इथनं भाडंच तुम्हाला सांगते एका मशनी एवढं गेलं या नाशिकवरनं.
काय लखन, हे चेक केलंय का तू?
करून घ्या ना यार.
लायटरवर केलं तरी चालतं ना?
असं गरम होणार. हे करायचं का?
ही धने वगैरे गरम करायला लागतात ना ग.
हंडी गरम करणार.
हम्म.
मोकळ्या कॉन्क्रीटची काम घेतली तर
आता कॉन्क्रिटीकरण पण करणार मी.
हे जे येतं
<laughs>
स्लॅबचं कॉन्क्रीट ना.
हा
करू बंद, ते गरम होऊन जाईल,
स्लॅब मोठा स्लॅब घ्यायचं पण बारीक नाही.
हा हा हे ना.
गरम होऊन जाईल ते. हा.
हा बस बस.
ओके.
ओके.
आता बरोबर आम्हाला वाटलं, बरं वाटलं जरा.
राहिलेला डेमो घरी गेले.
मला ते ब्रश वगैरे काय काय पाहिजे ते घ्यायचंय.
कपडा, ब्रश, काय काय ते
हां चला द्या. लय सेवा केली खरंच, आल्यापासून सगळं चहा पाणी सगळं.
तुम्ही या बारामतीला, तुम्हाला मटण खाय घातल्याशिवाय सोडणार नाही.
आता
सगळेजण या.
सगळी फॅम तुमची ही टीम घेऊन या सगळेजण.
येऊ येऊ हे घ्या.
निघालो आता घराकडं.
या या या, या, ये ना मग खाली.
<laughs>
काढा ताई.
शेवट शेवट जाताना भारी वाटलं पण.
फोटो बी काढते
फोटो काढा.
बरं, नंदिनी मशिनरींचे मालक बघा दोन्ही पण उभं राहिले तिथं.
मसालेवाले आणि पापडावाले.
<laughs> बाय बाय सगळ्यांना.
बारामतीला आलं सर तिकडे जवळपास.
कधी बी या.
अवश्य फोन करा.